हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.
काही परिस्थिती घराची झाली अशी. परत पुन्हा इथवरपर्यंत पाणी आलं, सगळ्यांनी मदत केली, जनावर सोडले, नेले तिकडं, लेकरं माणसं लावले. आम्ही दोघं तिघं इथं थांबलो, परत तिकडचं उचलले, जनावर सोडायला एक तास लागला, तोपर्यंत पाणी भडभड भडभड आलं. तेवढी मदत केली माझ्या बाळाली सगळ्या तुम्ही, अत्यंत आभारी मी.
हो तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची.
पाणी आतमध्ये शिरलं होतं, जनावरांच्या पोट्यामध्ये पाणी शिरलं होतं, तिथे काही थोडं धान्य होतं, ते धान्य सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी भिजलेलं आहे. पूर आल्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला मदतीचा हात दिला, म्हणजे काही वस्तू दिल्या, काही किट, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी त्याचं स्वयंपाक वगैरे करून खाता आला, कारण आमचं सगळं भिजलेलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आभारी आहोत आणि त्यांच्यामुळेच आता जो काही उद्याचा दसरा हा सण आहे तो आमचा गोड होणार आहे आणि आम्ही आनंदी आहोत.
जिथं जिथं पूर परिस्थिती आहे, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, जिकडे जिकडे पूर आहे तिकडच्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मी इकडे बोलवलं नाही मुंबईमध्ये. मी म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलं, जिकडे पूर परिस्थिती आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या, बळीराजाच्या आपल्याला त्यांना मदत करायची आहे. संकट तिथं शिवसेना हे आपलं धोरण आहे.
आणि त्यामुळे आमचं हे कर्तव्य म्हणून आम्ही केलंय. दर वेळेला जिथं कुठे त्रास होतो, जिथे महापूर येतो, कुठेही आपत्ती आली की आमचे शिवसैनिक पहिले धावून जातात आणि हेच आम्हाला शिकवलंय बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी.
मी माझ्या लाडक्या भावाला सोनं देत आहे, त्यांची पोच कर.